ऍक्शन. या.
या या, इथं बसता का? बसा बसा.
हो, आहे आहे.
आबाजी बसा. या या ईनबाई या, बसा या. अ, बसा बसा.
दिनकर,
हा राकेश, हे पाहुणे पाहुण्याचे बिला.
दिनकर,
अहो अहो, इथं या.
होय आलो.
अगं इथं कुठं, आधी इनबाईना द्यायचं, त्यांच्या मागं. इकडं उभं राहा.
हो, हाय हाय.
चांगल्यातलं दे.
छान असते बघ.
दिनकर, संगे.
छान असतं बघ संगे. समजा ती छान असते, बघावं लागेल.
हा.
अहो, अ, असू दे की. अ, आम्ही अ, बघतो आम्हाला काय हवं नको ते.
दिनकरराव,
म्हणजे अ, तुम्ही खूपच अ, गडबडीत आहात ना म्हणून.
दिनकरराव, तुम्ही निवांत राहा, काही काळजी करू नका. आपण आहोत ना सगळे, सगळं व्यवस्थित पार पाडू.
हाय, हे खरं तुमच्या मनातला मोठेपणा आहे. तुमच्या दोघांचा मोठा आहे तो माणूस.
काही हवंय का?
नाही, काही नाही. लग्न आहे ना?
हम्म. पण येणार.
कट. गांधी टोपी आहे का आपल्याकडे? गुरुजी, वन मोर. सगळं चांगला झाला होता, एक वन मोर.
सचिन दादा, वो मैडम का स्लीपर उधर फील्ड में छूटा हुआ है, प्लीज साइड कर दो.
आता पण मी तिसरं रोहिणीला आधी तुला दिलं तरी तू आधी इनबाईला दे, ते करेन हा.
चला पुढे, रिहर्सल कंटिन्यू. ऍक्शन.
बरं, मुलीची आई, नवरदेवाच्या मुलीला तुम्ही या ठिकाणी काय
मुलीला साखरपुड्याच्या विधीसाठी घेऊन या.
मुलीला साखरपुड्यासाठी तुम्ही या ठिकाणी घेऊन या. हो, या.
हां, पुढे आपापसात मॉन्टेज कंटिन्यू करा. टेक करूया. चला, कळलंय सगळ्यांना? सगळं कळलंय? मागे ठेवा याच्या एक वेटर.
रोशन, वहाँ सारा केबल को पीछे सब खींच के ऊपर कर लो.
इथे येऊन सेटल झालात ना की नंतर कटिंग आहेत सगळ्यांचं. फक्त तुमचे मुवमेंट लक्षात ठेवा. पुढचे मुवमेंट, गुरुजी उठून आबांकडे जा.
अमित भाई, अमित भाई, थोड़ा सा पीछे हो.
राइट पैर कीजिए सुजीत जी, राइट पैर.
या या ये ब्लॉक.
हाँ, ये रखो, ये लास्ट ब्लॉक है अपना. थोड़ा टिल डाउन अगर हो सकता है या फिर पैंथर नीचे नीचे लो, हाइट थोड़ा कम करो.
Down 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 down.
ये बस.
नाही, मी काय म्हणतो, संकेत, अं, सौंदर्याच्या आपण
किंवा बसून बोललात तरी चालेल, बोलण्यासाठी पुढे येऊ नका.
अमित भाई, ये बड़ा वाला इधर रखो, छोटा वाला उधर भेजो. ये बड़ा वाला दो इधर. बड़ा.